हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, आज केलेला आहे तुमच्या पूनम ताईनी मस्त असा ड्रेस घालून. ड्रेस घातलाय मी आज. ड्रेस कस काय दिसतोय ड्रेस? तर भाऊ बहिणीनो, दोन पुरी गेले साळत, एक पुरीची इष्टी हुकली, पोरगी आली घरी. हं?
आलीच नाही.
तीच की एसटी आलीच नाही म्हणजे हुकलीच म्हणायचं. एसटीच आली नाही. सगळ्या पुरी शाळेत बसलेल्या आल्या महागारी. आणि मग म्हणलं चला आज लेक आहे माझी घरी, तर माझी हेअरस्टाईल बनवल का नाही. तर ही काय काल मेहंदी फेंदी लावून तरणी बांडी झाली, तरणी बांडी. हा, तर ड्रेस कसा दिसतोय दाखवते तुम्हाला ड्रेस. एक नंबर असा ड्रेस आहे. तर मी घालत नाही हो भावा बहिणींनो, मी बी लय भारी दिसन नटल्यावर, पण मी नटत नाही हो भावा बहिणींनो. नाही तर माझा बी नादच नाही करायचा, अशी मी दिसन. पण मी लय घळा माटल्यावानी राहती हो भावा बहिणींनो. कसं आहे, थोडं नटलं बी पाहिजे म्हातारपणात. आता मला कमेंट तर येणारच आहे ते ना, म्हातारेला म्हातारपणात चळ भरलाय म्हणून म्हणती थोडं म्हातारपणात एन्जॉय बी केला पाहिजे. आता ह्या काय ड्रेस आणलाय म्या, ड्रेस जिंदगी की ऐसी की तैसी. दाखवते तुम्हाला ड्रेस कसा आहे. अपूर्वा इकडे ये ग. हो का? आता अपूर्वा माझी हेअरस्टाईल पण बनवणार आहे भाऊ बहिणींनो. तर मी घातलेला आहे ड्रेस, दाखवते तुम्हाला. आता ह्याच्या लेगीज पॅन्टच घालायची बरं का, पण मी घातलाय ढंबाळी पॅन्ट तसली अशी धर ना. हो का? क्या कहू क्या करू मैं क्या कहू, कसला ड्रेस म्हणायचा हो ह्यो भावा बहिणी. क्या कहू तुमसे प्यार इतना मिल गया है होश है गुम से, शुक्रिया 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 ओ मेरे पिया. तर आता मस्तपैकी अपूर्वा कुंड स्टाईल बनवून घेते केसाची. लेक माझी घरी आहे ना आज. हा, तर ड्रेस कसा दिसतोय पाठीमागून पण दाखवती. कसा दिसतोय?
चांगला दिसतो.
अनारकली डिस्को चली, अनारकली डिस्को चली, चली रे चली डिस्को चली अनारकली. पाठ दुखती नाचताना, पण तरी पण नाचती.
हा.
म्हणलं हात वाकडा झाला माझा.
अनारकली आता काल अॅनिव्हर्सरी होती, काल नटाय पाहिजे होतं, पण तुमच्या दाजीने माझा मुडच हात केला. भाऊ बहिणींनी काय सांगायचंय, दाजी आहे ना दाजी, दुखण्यानेच घाळ झालं आणि काय करताय अॅनिव्हर्सरी. दाजीला आलं दुखणं. मग बसली अण्णा तो ते ह्याच्यात असेल मशीन. आता सिरम सिरम कसलं तरी बहिणींचं कमेंट होते मला माग केसाचं ती बनवायला की पूनमताई सिरम लावा सिरम. तर सिरम माझ्याकडं नाहीच, तर कुठलं लावू, कसलं असतं सिरम आणि कदली मेकअप पहिल्यांदाच ऐकलंय केसाचं ती ही करताना सिरम लावायचं. मी पहिल्यांदाच ऐकलं ओ भावा बहिणीनं, मी माझ्या जिंदगीत कधी शिरमच बघितलं नाही. माझ्या जिंदगीत मी बघितलं नाही ती मी हकीकत मध्ये. तालुक्याला निघालाय काय? आणसाल काय सामान 100 एक रुपयाचं? बाजारात जाणार आहे का? हा बर मी सांगल ती आणा, फोन करा. आ पैसे फोन पे करते की? हा काय नाही, बटाटे आणायची, टमाटे आणायची, कोथमिरीच्या पेंड्या आणायच्या 2, हिरव्या मिरच्या. आ मग दुकानदारांपाशी, शिटमवाल्यांपाशी, ह्याच्यापाशी आजकाल ऑनलाईनचा जमाना निघालाय ना सगळा. हा तिथं गेल्यावर सोड बर जाऊन द्या, जा मी जाईन, जावा निघा, आम्ही जाऊ. आम्हाला काय दिसनात काय तालुक? होय भावा बहिणीनं, आपण काय अडाणी माणसं आहे ती का? नाही तर कॅश मध्ये माझ्यापाशी, कॅश मध्ये पैसा नाही तर माझ्यापाशी.
जायचं काय आपण तिथं?
हा आमचं काय आलं म्हणाल तर आम्ही जाऊ तालुक्याला. हा आमचं काय घेऊन बसताय? आम्ही हिथं बघितलं तर त्या तिथं निघू, पण आम्ही जात नाही हो, आम्हाला हवस नाही जायची म्हणून, का नाही बाबा बहिणीनं? तर चला, आज घातलेला आहे तुमच्या पूनमताईंनी अनारकली ड्रेस, तर कसा दिसतोय सांगा. ड्रेस मी खूप सुंदर सुंदर असे ड्रेस ऑनलाईन मागवलेले आहेत भाऊ बहिणींनो. आणि मी त्याच्यावर म्हणजे आता रील्स वगैरे नाही बरं का, मी आता एक जर शुद्ध बोलते जरा, गावठी बाय आहे व मी, एवढी शुद्ध नाही बोलत. आणि केस कमी पाड जरा त्या सोप्यावर.
तुझे गळूनच पडतात सगळे.
तिथं काहीतरी कापड हातर एखादं येडं वाकडं म्हणजे आहे ना बाहेर झटकायला. गोड दिसतंय का दिरेस सांगा. नवरा तर गेला माझा कामाला, दुखतय तरी.
नटती भावा बहिणीनं कवा कवा आपल्या बी जीवाला वाटतं व कवा कवा नटावं. कोण आपल्याला तरी नटवायचं हाय ते लेकी हाय तर ओलीस तरुण तवर नटावं. एकदा म्हातारं झाल्यावर तोंडात दात नाही राहिल्यावर आता मस्की असाला काळ करू शकतोय, पण दोन तोंडात दात नाही राहिल्यावर बचाळी आणून बसवावा लागल नटायला, नाही तर उगाच इद्रुपवाणी दिसल मेकअप. बराबर का नाही? प्यार इतना मिल गया है होश है गुमसे. केसाचं जरा हेअरस्टाईलच असं वाटतंय की हीच करावं जरा बरं का. लई जरा केस माझी हीच झाल्यात भाऊ बहिणीनं.
काय असा एवढा मोठा घरट बांधल्यावानी चिमण्यांनी त्याच्यात झाले.
डुरजुली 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 झाल्या, डुरजुली डुरजुली. चांगलं बाया जरा हेअरस्टाईल बनव गे.
केस काय कापायची तू? कसली झाल्यात केस.
ए जाऊन दे, कोण विचारणार त्याला, विचारायला लागत्यात माणसं. हे काय का हो, हो.
हरबारी झाड दी एक एक काढून मग विचारता विचारता.
नाही पडला होता खाली. आता मग भवया कोरणारी आहे, पण माझ्या मला भवया कोरायला टाइम भेटला नाही. काय सांगायचं तुम्हाला, बायांच्या भवया कुर्ती अहो भाऊ बहिणीनं मी, आणि माझ्या मला व्हायना त्या. काल माझ्या ह्या लेकी कुंड मी आहे ना मेहंदी लावून घेतली, तवा कुठं जरा उलशीत पांढरी केस काळी झाले ती. ओ ओ ओ ए ओ आ ओ ए ओ आ ओ ए ओ ओ ओ ओ वा ओ ए ओ आ.
मी तर लय गुतत आहे खाली.
नाही ना माझ्या पशी कॅश मध्ये नाही तर पैसे. बर जाऊन द्या, मी जाईन. हाय माझा नवरा घरीच बुधवारी, राहू द्या. गजर ने किया है इशारा, घडी भर का है खेल. म्हणजे घडीभरचाच मेकअप आहे माझा, म्हणून म्हणते घडीभर का है खेल सारा. गजर ने किया है इशारा, घड़ी भर का है खेल सारा, तमाशा ये बन जाएगा खुद तमाशा बदल जाएगा ये नजारा, हो सितम तुम सितम है हमारा. ओए ओए
ए.
ओ, ओ, आ.
होय ओ, ओ, आ. बघितलं का? हाय का? काय ती केसन, काय ती तोंड म्हशीवानी. अशी कमेंट करणारी म्हणतेली व. हाय का नाही? मला माहित आहे. <laughs> मी आधीच सांगत असते कोण कोण काय म्हणणार आहे. शिरम काय असतं भावा बहिणीनं सांगावं मला, मी आणून ठेवीन परतच्या येळेस. आता एवढी बार देते असंच ही करून तोडू नये, तोडू नको काय पोरे केस माझी.
हा, ती ना ती असत्यात तसली अशी मऊ मऊ होत्यात त्यांनी केस वाटतं आणि त्यांनी ओढलं की लगेच सरळ होत्यात, लय मस्त होत्यात त्यांनी केस. कसलं सीरम काय नाही. जाऊ दे, आपण सर्च करू गुगलला सीरम कसलं.
आता मी ऐकलंच नाही व कवा. शिरम दुरम दुरम शिरम शिरम. चटका ब कानफिन वडशील ग बाये माझा, तरकाटा ठेवशील. हा मेकअप रायाचा एकीकडे कानाला आणशील फोड. तीच म्हणलं.
ही बघ.
चांगलं झालंय का? खिडकीला करंट लागल, खिडकीत नको ठेवूच मसन.
तिला पण होऊन दे ना सरळ.
गजर ने किया है इशारा, घड़ी भर का है मेकअप सारा, तमाशा ये बन जाएगा मेकअप का तमाशा. कमेंट करणारे बनवणार तमाशा, मला माहित आहे सगळं. आपल्या मेकअपचा कमेंट करणारे तमाशा बनवतात भावा बहिणींनो, माहिती आहे का तुम्हाला? काल अॅनिव्हर्सरी होती व माझ्या नवऱ्याची आणि माझी लग्नाची. आणि माझा नवरा काल काय सांगू भावा बहिणीनं तुम्हाला, लय व दुखण्याने पिकळून गेला होता बिचारा. गेला तरी बी आज कामाला नाही करून कोणाला सांगत. बाया ही असली खरीच ती भेटलेली ही बाया क्या सरळ करून घेते ती बाया. असली खरीच ती बाया भेटल्यावर काय व नवऱ्यांच्या हा पायाच्या काड्या व झाल्या त्या, काय सांगू तुम्हाला. हाय ती बरं आहे. असल्या खरीच त्या बाया नशिबाने भेटू नाही व बाई नवऱ्यांना, बिचाऱ्यांचा हलवनवास.
नाही तर काय तर. माग पिकलं पिकलं कॅश ठेवलं होतं का?
हम्म?
पुढचं पुढचंच काळं केलं, मागचं तसंच ठेवलं होतं पिकलं पिकलं.
हम्म.
हा.
मधली मधली मला दिसलीच नाही तर. मग तू तू तशीच झोपलेली होती, मग मी तुला काय आला उठवू, मग मी म्हणलं काय आला बिचारीच दुखतंय.
मला माहिती होत.
मग मी ना सगळी ती तुझ्या ही मागची नाही का ही शीप उटकायलाच लागत होती.
काय आज सुद्धा वाकडं तिकडं व्हायचं म्हणलं की भावा बहिणीनं कुबाडा वाकडं तिकडं होतंय. काय सांगू तुम्हाला, हाय ती बरं. म्हणजे पाटण वाकडं तिकडं दुखतंय.
काल नव्हतं ना लागलं इथं इथं.
आता तू कपाळात रंगवत बसतीस केस सोडून.
नव्हतं ना लागलं, पण काल नव्हतं एवढं लागलं.
आता आम्हाला काय माहिती बाई, आम्ही कशाला बघू. मी तर तू जशी लावल तशीच ठेव ही करते, मी बघत नाही. तसली ड्राय लावली होती व ड्रायची मेहंदी.
गार्नियर डाय काय, गार्नियर डाय का
हा, काय असल ती असू, कसला ड्राय
काहीतरी डाय, गार्नियर काहीतरी डाय का काय, मला नाव याय नाही तर.
तसलाच लावतो डाय. पण खरं सांगा भावा बहिणीनं, लबाड बोलायचं नाही, खरं सांगायचं.
तीच आहे.
दोडा असं केस पिलेन केल्या, ड्रेस घातल्या, जरा उलसाक मेकअप केल्या, जरा गोडवानी दिसतच का नाही? खरं सांगायचं भावा बहिणीनं, लबाड अजिबात बोलायचं नाही, तुम्हाला सांगते मी. आता काय काय म्हणली का नाही, म्हातारडी झाली, म्हातारीला ह्या नटायचं काय नटतंय म्हातारड, तर त्यांना बी माहित आहे की मी भारी दिसते, म्हणून ती मला आहे ना मुदाम मुदाम तशी बोलते ती, असं मला माहिती आहे. होय, खरं सांगा, नटल्या माणूस भारी दिसत का नाही? हा, अरे दगडाला साज घातला तर दगड भारी दिसतोय, मग मी तर माणूस आहे माणूस, मी का नाही गोड दिसणार? अय तुतान्यानो, मला कमेंट करणाऱ्यांनो म्हातारी म्हातारी म्हणून, अरे म्हातारी झाली असली म्हणून काय झालं? हा, म्हाताऱ्याला काय नट वाटत नाही वे? होय पे अपूर्वा, म्हाताऱ्या माणसाला काय नट वाटत नाही वे?
हम्म. वाटतं की,
आणि मग
पण काय आहे, जमाना आहे, बोलणारच वाईट. काय त्यांची तोंडाला लिपान टाकायचं का आता?
अगं मेरे बस की बात होती तर मैं मेन काढ काढ के उसके तोंडा को चिकटावती जाऊन.
मी तर आहे ना शिमिटाचं कालवण करीन, म्हणजे माझ्या बसमे होता तो, आणि त्यांची ते तोंडाच शिमिटाने लिपान टाक,
कायमच लिपून बांधकामाने लिपून टाकेन.
इटा घातल्या असत्या दोन चार त्याच्यात थोबड्यात त्यांच्या भरकून.
बांधकामाने लिपून टाकलं असतं तोंड.
कोणा कोणा लिपून टाकला असता माझ्या बसमे होता तो.
पण काय माझ्या हातात नाही ना, नाही तर एक चुटकी मी सगळा
आमची भावा बहिणीनं आमची शिवण्या तर काय म्हणते माहितीये का? शिवण्या तर म्हणते असू दे, ती म्हणणारच असतील तसली, म्हणूनच म्हणतात तशी. आता शिवण्या माग आता बारका लेकरू असल्यावर मध्ये मध्येच करत की उगा पत्रिकेवर छापत्यात का नुसतीच लुडबुड छोटे निमंत्रण. आता शिवण्या पुरी सुरी आम्ही नाचायला लागलो की मध्ये मध्ये येऊन नाचती, तर तिला म्हणतात काय नुसतीच मध्येच लुडबुड लुडबुड करते काय नाही पुरगी. अरे तरा काय बाया माणसं हाय का नाही नावालाच माणसांचं.
खरंच मी बोलते, माझ्या बसमे होता ना तर मी लिपानच टाकून ठेवलं असतं शिमिटात.
बर बर पोती आणू आम्ही शिमिटाची.
अगं
बोलणारांना तयार राहा.
तेवढं ते उगाच सिमेंट वायाला गेलं, तेवढंच झालं असतं त्यांच्या तोंडाला लिपान.
आता तो गट्टू होऊन बसला गारट्याने.
बघ ना.
चला भाऊ बहिणीनं, लय झालं बिल.
खडी पण तशी पण लय आहे, कच आहे थोडीशी.
आम्ही मागून घेऊ अजून. राळा घोटाई केल्यावानी तोंडाची घोटाई करून घेऊ.
स्लॅपच टाकला असतं तोंडावर.
चला बाय बाय.